लद्दाख लद्दाख लद्दाखची फिलिंग आहे इकडं. लद्दाखला जायची गरज नाही, कोकणात या. मंडळी, आपण आज आलो आहोत रत्नागिरीमध्ये. आता रत्नागिरीमध्ये लग्न होतं, मामाच्या मुलाच्या मुलीचं लग्न होतं. सो पाऊस बघा, पावसाचं वातावरण आहे, ढगाळ वातावरण झालं आहे. आणि हे बघा, ह्या बानक्वेटमध्ये संगम बानक्वेट रत्नागिरीमध्ये गाव साईडला आहे. हे बघा, संगम बानक्वेट रिसॉर्टच्या साईडलाच आहे. आता इथे लग्न आहे, सो थोडीफार एन्जॉयमेंट करूया. बट या साईडला आलो नव्हतो. पावसाचा बघूया, पाऊस पडतोय बघा, मुसळधार पाऊस आला इकडे. हे बघा, इकडचा रत्नागिरीचा एरिया आहे. या साईडला कोणता एरिया आहे बघूया आपण. ही रत्नागिरीचा सिटी आहे, रेल्वे स्टेशनच्या जवळच आहे. इकडे सगळे बंगलो टाईप आहेत बघाल तर. हा एक बंगलो आहे, Nuclear Power Corporation of India Limited, हे सुद्धा इकडेच आहे. आणि खूप साऱ्या इकडे म्हणजे असं नाही फक्त सिटीज आहे, इकडे तुम्हाला हे बघायला मिळू शकेल झाडं, जंगल सुद्धा. आणि थोडं पाऊस पडतोय, पावसातून फिरतोय. हे बघा, मला इकडचं तुम्हाला एरिया दाखवायचा होता म्हणून मी थोडा प्रयत्न करतोय तुमच्यासाठी, दुसरं काही नाही आहे. हे बघा, इथे छोटे छोटे बंगलो टाईप आहेत. हे बघा इकडे, हे बघा, हो, पाऊस चालू झाला.
हे सिटी एरिया आहे मला असं वाटतंय, पण जाते वेळी येत्या वेळी थोडे गडबडीमध्ये होतो तेव्हा शूट काढता नाही आला. जाते वेळी मी शूट दाखवतो तुम्हाला. ॲक्च्युली हा सिटीचा एरिया आहे, म्हणजे रेल्वे स्टेशन आहे ना रत्नागिरीचा, त्याच्या तिथेच जवळपास आहे. सो मंडळी आता बघा आमची तानातन उडाले. आता एकच छत्रीमध्ये आम्ही दोघे जण चाललोय. हा दादा भेटलाय मला आणि इकडे त्याला विचारलं की इथे काही दाखवण्यासारखं आहे का, तो बोलतो हा fully M I D C area आहे. सो त्याच्यामुळे इथे काही दाखवण्यासारखं नॅचरल काय नाही. पण आता मी जाणार आहे रिटर्न, तेव्हा तेव्हा आपण शूटिंग घेऊया आणि तुम्हाला दाखवूया इकडचा भाग. आणि तो जो माझ्या आता सोबत आहे त्याचा आजोळ, राईट? हा आजोळ आहे, राईट?
हा, अंजोळ आहे हो.
हां हां, म्हणजे आईचं गाव आहे. आणि काय बोलतात त्याला, अरे त्याचं जे ॲक्च्युअल गाव आहे ना ते कुठे, मूळ गाव रत्नागिरी, रायगड, जयगड, जयगड म्हणजे हापूस आंब्यासाठी फेमस आहे.
अ, रत्नागिरी जयगड. जयगड.
आणि तो बोलतो की त्याच्याकडे पूर्णतः बाग आहे, म्हणजे आमराई बोलतात राईट, आमराई.
हो, आमराई.
अरे बाप रे बाप, एक नंबर. म्हणजे आपण जे रत्नागिरीचे हापूस आंबे फेमस बोलतो ना, तेच त्याच्या घरची बाग आहे मोठे आमराईची. सो बघा पावसाचे मुसळधार पडतोय आणि त्या पावसात आम्ही फिरतोय, लग्नासाठी आलोय. बट भटकंतीसाठी मी पुढे जाणार होतो परंतु शक्य नाही झालं. तर बघा पाऊस एवढा पडतोय आणि त्या पावसात एवढं मेहनत करतोय, काय बरोबर ना रे?
हो ना.
एवढे मेहनत करावं लागते तुमच्यासाठी अक्षरशः. सो कमेंट करा, नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरात लवकर एवढ्या पावसातून मेहनत घेतोय. सो मंडळी हे बघता लंच लंचसाठी अरेंजमेंट केलं आहे ना ते. हे बघा. चला आता आपण थोडं लंच करून घेऊया. प्लेट दे ना मित्र, प्लेट ही ही प्लेट दे. तर आपण काय घेतोय, थोडासा कोशिंबीर घेतो टोमॅटोची. कोशिंबीर टाकतो का जरा? काकडी पण टाक. हो बस बस, thank you. आता थोडा पापड घेऊया, पापडसुद्धा आहे. आपला दोस्त आपल्याला थोडीशी मदत करतोय शूट करताना. दोस्तचा पण आपण यूट्यूबमध्ये टाकूया थोडा वेळ. काय नाही तुला नाव काय तुझं? Sahil. Okay, thank you. So आपण घेऊया थोडेसे हे घेऊया आणि हे हे आहेत. सो हे बघा फ्रेश आता काढून घेऊन आलेत सगळे फ्रेश मंचाव मंचाव.
हे बघा, तुमचं कोणतं कॅटर्स आहे? संगम. सो मंडळी, संगम कॅटर्समधून आपल्याला ही सुविधा मिळत आहे. सो हे बघा, बेस्ट आहे. बघूया आपण पुढे पुढे कसं आहे त्यांचं, टेस्ट करून सांगतो तुम्हाला. हे रायता आहे, रायताचा टेस्ट कसं आहे ते पण आपण सांगूया. थोडं थोडंच घेतो. हे बघा, हे पनीरची भाजी आहे. आपण थोडं थोडंच घेऊया, थोडं टेस्ट करून मी तुम्हाला सांगतो कसं आहे यांचं. पनीरचे दोन तीन पीस घेऊया, जास्त मला आवडत नाही, बट let's stick. बटाटा भाजी मला आवडत नाही, सो आपण पुढे जाऊया. थोड्या पुऱ्या घेऊया, बघूया पुऱ्या कशा आहेत. थोडं ऑइली तर कमी दिसतंय, ऑइल कमी आहे तर आपण घेऊ शकतो. ऑइल कमी असल्याने आपण घेऊ शकतो. हो. आता स्टीम राईस बघतो आपण. स्टीम राईस, थोडं स्टीम राईस आहे, त्याचा पण आपण आस्वाद घेऊयाच. थोडं थोडं घेऊया आपण सगळ्याचं, कारण काय टेस्ट करणं महत्त्वाचं आहे. घ्या घ्या तुम्ही घ्या,
हम्म. मला पाठवा.
थोडं टेस्ट करून दादांना सुद्धा देऊयात आपण.
ते साखरपुड्याचा किती वाजता पाठवणार आहे?
पाठवतो पाठवतो तुम्हाला सांगतो ना, येईल तुमचा नोटिफाय ना डायरेक्टली.
हां.
थोडंसं राईस घेऊया आपण आणि थोडीशी डाळ घेऊया. एक मिनिट, थोडीशी डाळ लागते याच्यावर आपण. डाळ पण एकदम ते ऑइली लेअर नाही आहे, म्हणजे बेस्ट यांचं खाणं जेवण आहे ना, थोडंसं मला बेस्ट वाटतं. बघूया आपण टेस्ट करून बघणारच आहोत.
समज नाही स्पून दे.
हो बाबा, गुलाबजामुन दे, बघूया कशी टेस्ट आहे गुलाबजामुनची. तुझं रिव्ह्यू देतोय बघूया यूट्यूबवरला. हे बघा गुलाबजामुन आहेत, छोटे नाही आहेत, मोठे पीस आहेत. Thank you. नंतर आईस्क्रीमची टेस्ट करून बघूया. Thank you. Tissue आहेत ना, आहेत टिश्यू. सो आता आपण खाऊन घेऊया पटापट. हां हां आहे काय टेबल आहे ना?
बघा, एक नंबर एक नंबर लागते सर कॉम्बिनेशन.
काय बोलतो हे बघा मंडळी, एक काहीतरी वेगळं करतोय आपण.
हा सर, बघा तरी.
आईस्क्रीम आहे, व्हॅनिला फ्लेवर आहे ना.
व्हॅनिला फ्लेवर आहे,
आता आईस्क्रीममध्ये आपण गुलाबजाम टाकतोय आणि ह्या दादानी रिकमेंड केलंय.
हे चॉकलेट फ्लेवर आहे. हे बघा सर, माझं नाव भूपेश गंगाराम कुवार सर.
नाव सांग तुझं. तुझं?
संकेत शिंदे.
हा, तर ह्याने रिकमेंड केलं आईस्क्रीममध्ये गुलाबजामुन खायचं. टेस्ट करून बघूया, वेगळीच काहीतरी अनुभव घेऊया, अनुभूती.
हे घे.
एक नंबर.
ट्राय करूया आपण. सो मंडळी बघतोय हे दोघांना, ह्यांनी रिकमेंड केलं होतं की आईस्क्रीममध्ये व्हॅनिला, खास करून व्हॅनिला आईस्क्रीममध्ये गुलाबजामुन मिक्स करा आणि खा. एक नंबर भन्नाट टेस्ट होता. सो नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करा. आणि ही जे कॉम्बिनेशन आहे ना, एक नंबर होतं. धन्यवाद मित्रांनो, जो तुम्ही कॉम्बिनेशन सांगितलं ना गुलाबजामुन आणि आईस्क्रीमचा, एक नंबर होता, एक नंबर भारी. Thank you so much. पाणीच पाणी झालंय. हा डोंगर कोसळणार आहे मला वाटतं.
हम्म.
बापरे.
ते बघ ना असं ते.
आणि हे बघा, फुल टू पाऊस आहे, एकदम मुसळधार पाऊस आहे. आणि मे बी दरडी कोसळलेली वाटते. आता आम्ही कसं जाणार आहे आम्हालाच माहिती नाही आहे. खूप सारे दरडी कोसळले तिकडं. हे समोर बघताय तुम्ही, एकदम पावसाचा पूर येतो असा अंदाज आहे. हे बघा, दगडी कोसळले तिकडे साईडला फुल टू. बाप रे बाप, खूप मुसळधार पाऊस आहे. त्या साईडून बघा, पूर्णच्या पूर्ण कोसळलंय दगडी. आता आम्ही आहोत संगमेश्वरच्या मध्यस्थानी, मिडल ऑफ संगमेश्वरला आहोत. आणि हे तुम्ही अवस्था बघता, हे मंदिर पण बघू शकता तुम्ही. ओम नमः शिवाय.
मंदिर पाणी पाणी भरेल का ते?
पाण्यामध्ये मंदिर आहे का?
असं मला वाटतं भरेल पाणी भरेल.
आणि हे बघा, सगळा दगड आहे आणि इकडे खाली कोसळलंय सगळा. फुल पाऊस आहे. बापरे, ढगाळ वातावरण आहे. लवकरच होते या वर्षी गणपती,
हा, आणि सत्तावीस ला गणपती, सव्वीस का सत्तावीस ला गणपती.
सत्तावीस ऑगस्टला.
हो, सव्वीस का सत्तावीस ऑगस्ट.
बाप,
गणपती. हो, चल असं कसं? असं कसं काय? असंच आहे. मग मी तुम्हाला मध्ये काय बोललो? अरे आता आले गणपती श्रावण.
तो श्रावणच आला.
आता महिना.
तसा एक महिना आता अधिक आहे, म्हणजे लवकर आहे.
हा, तुला फोन केला ना तुम्ही?
हा लद्दाखची फिलिंग आहे, खतरनाक आहे.
हो.
कोकणातच आपला लद्दाख आहे इकडे.
ही आहे कोकणाची अवस्था. खड्ड्यामध्ये पाणी आणि पाण्यामध्ये खड्डे, खड्ड्यामध्ये रस्ते
डोंगर बघ, डोंगर बघ. इकडे इकडे.
खूप डोंगरच आहे.
काय तो दारी, काय तो डोंगर, नुसतं असं
काय ते लोक.
लद्दाख लद्दाख लद्दाखची फिलिंग आहे इकडे. लद्दाखला जायची गरज नाही, कोकणात या. हे बघा, हे बघा सगळा
लद्दाख बिदाख सगळं भेटेल. भेटेल.
तिकडे कोकणात या, लद्दाखची फिलिंग घ्या. हे बघा,
खड्डे रस्ते, खड्ड्याचा खड्डा, पाऊस, पाऊस दिसतोय. सगळं कसं ओके मध्ये.
हे बघा, हे बघा किती पाऊस आहे.
रस्ता काळा आहे का लाल आहे तोच समजत नाही.
हा, डोंगर मोठे डोंगर आहे, पण इकडची सीनरीच वेगळी आहे, भारी आहे.
काय कलर बसलेला हा असं सुंदर आहे.
असं वाटतं कुठेतरी बाहेर आलोय.
इथं पहिल्यापासून हेच आहे, खालती नदी आहे ना.
ते पण रम्य निसर्ग.
हा, तर दोन्ही साईडला डोंगर आहेत ना.
हो नाही, एक साईड राईट साईडला डोंगर आहे, या नदीच्या पलीकडे पण डोंगर आहे. ते बघ ना, नदी दिसते ती बघ, फुल नदी आहे बघ.
हा, हे काय, हे काय नदी आहे इथे, नदी आहे इकडे मोठी.
थांबला.
जरा दिसतच नाही पुढे. डेंजर इथे गाडीच दिसत नाही.
आहे ना रोड.
हा रोड आहे पण साईडला
गाडीपर्यंत गेला ना का मग काय दिसेल, त्या गाडीला तिथून जाऊ.
व्हाईट पट्टा दिसतोय काय?
मला दिसतोय.
ठीक आहे,
स्टेप गेला ना निघून. तेव्हा पुढची याची लाईट चमक खड्डे पण बघायला पाहिजे. पाणी आहे सगळा.
भरपूर पाणी आलंय.
मग मला गाडी असली तर आपण घेतलं चालेल.
नाही, बस वाटतं आपल्या भरोश्यावर चालला, आपल्याला ओव्हरटेक पण नाही करत आहे.
लडाखला पाणी पाऊस पडला का असंच चिखल होतं.
लडाखला असा पाऊस पडला ना, कधी पण दरड अशी कोसळते, मोठ्या मोठ्या दगडी बिगडी पडतात.